किमान समन्वयाची सुरुवात झाली असं तर म्हणू शकतो आपण का नाही?
खालच्या कदाचित कार्यकर्त्यांनी एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व स्वीकारायला सुरुवात केली ह्याची नांदी आहे.
कोकणातला विषय करतो, मग मला दुसऱ्या एका वेगळ्या मुद्द्याकडे यायचं आहे. कोकणात shivsena एकेकाळी कोकणचा बालेकिल्ला होता, की shivsena म्हणजे कोकण आणि कोकण म्हणजे shivsena असं होतं. पण आता कुठेतरी तिथे भाजप खूप मोठा चॅलेंजर म्हणून तिथे होतं. शिवसेनेसाठी सगळ्यात मोठा तिथला स्पर्धक कोण आहे शिवसेनेसाठी राजकीयदृष्ट्या?
तिथे जर बघितलं तर वंदनीय बाळासाहेबांपासून धनुष्यबाणाला मानणारा वर्ग आहे आणि तो धनुष्यबाण आज एकनाथ शिंदे साहेब बाळासाहेबांच्या विचारांना चालवत आहेत, म्हणून कोकणी जनता आमच्यासोबत आहे आणि आमची BJPवर अलायन्स आहे.
पण स्पर्धक कोण आहे? माझा प्रश्न आहे की तुमचा स्पर्धक तिथला कोण आहे?
नाही, स्पर्धक आता तुम्हाला मी सांगितलं ना, BJPबरोबर अलायन्स आहे, त्याच्यावर BJP स्पर्धक असण्याचं काही कारण नाही.
पण वाढतो तर BJPचं तिकडे जोरात, म्हणजे आक्रमकरित्या अग्रेसिव्हली BJP वाढत आहे तिकडे. तुम्हाला तुमचा पक्ष वाढवायचा नाही का? म्हणजे असा वारंवार प्रश्न पडेल की की BJP सोबतच बी टीम म्हणून राहायचं आहे.
नाही, पहिली गोष्ट अशी आहे, नाही नाही नाही, बी टीम आम्ही नाहीच आहोत कोकणात,
ज्युनियर चला, बी टीम तुम्हाला नाही पडणार, ज्युनियर पार्टनर म्हणून तुम्हाला स्वतःच्या बळावरती पक्ष मोठा करून स्वतःचा मुख्यमंत्री वगैरे करायची इच्छा नाही का?
ज्युनियर पण नाही आम्ही. बघा, जिथं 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 पहिली गोष्ट अशी आहे की जिथं आम्ही ताकदीनं काम करतोय, जिथं ताकदीनं धनुष्यबाण वाढवतोय, जिथं आमचीच शिवसेनेची ताकद एकनाथ शिंदे साहेबांची आहे. जर नगरसेवकांची संख्या आता काढली किंवा भविष्यामध्ये अगदी पनवेलपासून उभं राहणाऱ्या विधान परिषदेच्या उमेदवाराचा आपण जर विचार केला तर त्याच्यामध्ये देखील तो शिवसेनेलाच द्यावा लागेल, एवढी ताकद शिवसेनेची आहे. त्याच्यामुळं काही बघा, काही लोक आकांडतांडव करून पक्ष वाढवतात आणि माझ्यासारखा कार्यकर्ता शांत राहून वाढवतो, हा फक्त फरक आहे. पण आउटपुट त्यांच्यापेक्षा जास्त देतो. काही लोक ॲग्रेसिव्हली काम करत असतात, पण ॲग्रेसिव्हली काम करून यश किती येतं याच्यावर सगळं अवलंबून आहे ना.
येत आहे का मग यश त्यांना अग्रेसिव्हली काम करणाऱ्यांना?
त्याचा विचार आता आपण सगळ्यांनी केला पाहिजे. मी तुम्हाला आकडेवारीनुसार दाखवलं की कोण कुठे नगराध्यक्षाचा उमेदवार आहे, कोण कुठे आमदार आहे. आता हा जर आपण ॲनालिसिस केला तर एक नंबरला कोकणामध्ये कोण आहे हे ठाणा पालघरपासून हे आपल्या लक्षात येईल.
बरं, दुसरीकडे तुमचा भाजप सोडला तर रायगडामध्ये तुमच्या पक्षाच्या आमदारांमध्ये आणि तिथे राष्ट्रवादीच्या प्रदेशाध्यक्षांमध्ये अगदी विस्तवसुद्धा जात नाही. म्हणजे इतकी टोकाची आम्ही विधानं बघितली आहेत, औरंगजेब काय आणि काय काय, म्हणजे क्रिकेट मॅच काय, आणि आत्ताच आमदार म्हणतात
नाही, यामध्ये शिंदे साहेबांचं पण मत स्पष्ट आहे की सगळ्यांनीच, म्हणजे NCPची लोकं असतील, आमची लोकं असतील, यांनी बोलताना काहीतरी संयम राखून बोललं पाहिजे, अनेक वेळा साहेबांनी सांगितलेलं आहे. पण रायगडची सिच्युएशनच वेगळी आहे. रायगडमध्ये जे काही गैरसमज झालेत हे बसून मिटवणं गरजेचं आहे. आमचे महेंद्र दळवी निवडून आलेले आहेत, महेंद्र थोरवे निवडून आलेले आहेत, भरत शेठ गोगावले निवडून आलेले आहेत. त्यांच्या व्यथा काय मी जाहीरपणानं सांगू शकत नाही, पण ते बसून सोडवलं पाहिजे. आता त्याच्यापेक्षा पुढं मी तुम्हाला सांगतो,
म्हणजे अशा पब्लिकली न सांगण्यासारख्या व्यथा आहेत का?
नाही, व्यथा काय असेल ना खासदारकीच्या, आमदारकीच्या. आता हे सगळं वादाचं तुम्ही म्हणताय. मगाशी तुम्ही काय म्हटलं, माझे सगळ्यांचे संबंध चांगले आहेत. माझ्या मतदारसंघामध्ये NCPनं नगरपालिकेला प्रत्येक ठिकाणी कॅन्डिडेट उभा केला आहे, नगराध्यक्षाचा कॅन्डिडेट उभा केला आहे. मी कुठे तक्रार केली?
ठीक आहे, त्यांची ताकद असेल, त्यांचा नेतृत्वाला स्वीकारण्याची लोकांची तयारी असेल, त्यांचा नगराध्यक्ष निवडून येईल. मी नाही तक्रार करत बसलो, त्याच्यामुळे कशाला तक्रार करायची?
तुमची कोकणाची दोन्ही बाजूने कोंडी होत नाही का शिवसेनेची? एका बाजूने राष्ट्रवादी, एका बाजूने म्हणजे वरतून कोकणात रायगड सुरू झाला की तुम्हाला इथं राष्ट्रवादी चेपतंय, इकडून खालून तुम्हाला भाजप चेपतंय, मधल्यामध्ये शिवसेनेची गोची होत नाही का?
आमचा नेता आणि आम्ही सगळे हे संघर्षातनं मोठे झालेलो आहोत. आमच्या पाचवीला संघर्ष पुजलेला आहे आणि जर आमच्या पाचवीला पुजलेला संघर्ष जर रोज आमच्यासमोर आला नाही तर आम्हाला देखील चुकल्या चुकल्यासारखं वाटेल.
संघर्ष आहे का की तुमची अगतिकता आहे, अडचण आहे?
नाही नाही, अगतिकता असेल तर आम्ही निवडूनच आलो नसतो ना. आम्ही या सगळ्यांच्या जीवावर ताटा खातो.
मी तुम्हाला सांगू का सामंत साहेब, ठाण्याचा मतदारसंघ एकेकाळी तो भाजपकडे होता. तिथनं भाजपचे अत्यंत वरिष्ठ नेते निवडून यायचे, म्हणजे राम कापसे, रामभाऊ म्हाळगी वगैरे असे तिकडचे मोठे नेते त्या जिल्ह्यातली होती त्या ठिकाणी. आणि भाजप हा मतदारसंघ सोडायला तयार नव्हता. पण तो बाळासाहेबांना तिथे तो मतदारसंघ होता आणि त्यात सगळ्यात जास्त आग्रही होते तुमच्या म्हणजे पक्षाला तुम्ही आनंद दिघे यांचं त्याच्यात नाव खूप आघाडीवरती होतं. आणि त्याच्यावरती चर्चा होणार होती तेव्हा भाजपने नाही नकार दिला, म्हणजे बाळासाहेबांनी थेट अडवाणींनाही भेटायला नकार दिला की आम्हाला ही जागा पाहिजे म्हणजे पाहिजे ह्याच्यात बस. आणि जर भाजप ऐकत असेल तर कमळाबाईला धडा शिकवायची वेळ आली आहे असं बाळासाहेब म्हणाले होते. अशी एकेकाळी ती आणि जागा घेतली आणि ती जागा आजही शिवसेनेकडे आहे, ठाण्याची जागा. या सगळ्यासाठी खूप शिवसेनेने आक्रमकता दाखवली. आता कुठेतरी तुमची भूमिका त्या आक्रमकतेची नसून शिवसेनेची भूमिका ही समन्वयाची आहे की ठीक आहे, आम्ही समजून घेऊ, आम्ही चर्चा करू. म्हणजे ही शिवसेना म्हणजे आमच्या तरी बघण्यात वेगळी वाटते आम्हाला.
नाही, त्याच जागेचं उदाहरण तुम्हाला मी देतो ना. तीच जागा खासदारकीला भारतीय जनता पार्टीनं मागितलेली होती. त्याचे उमेदवार कोण होते ते पण सांगू शकतो, पण मला ते सांगायचे नाहीत भारतीय जनता पार्टीचे.
कधी मागितली होती? आत्ता आत्ता 24ला.
खासदारकीच्या निवडणुकीला, आता जी खासदारकीची निवडणूक झाली त्याला देखील मागितली होती. पण कदाचित आक्रमकता ही वंदनीय बाळासाहेबांसारखी कोणामध्येच येऊ शकत नाही. पण जर आपल्या स्किलवर आपल्या स्किलवर एकनाथ शिंदे साहेबांनी ती जागा स्वतःला मिळवली तर जे वंदनीय बाळासाहेबांनी केलं, जे दिघे साहेबांनी केलं, तेच एकनाथ शिंदे साहेबांनी केलं.
पण आनंद दिघेंनी पण त्याच्यासाठी खूप
नरेश म्हस्के निवडून आले तिथे.
पण असं मी कोकणातला उदाहरण आहे, कोकणात सुद्धा तुम्हाला म्हणजे एकीकडे तुम्हाला राष्ट्रवादी चेपताय, दुसरीकडे भाजप चेपताय, मधल्यामध्ये शिवसेना असा अगतिक झाल्यासारखी वाटतंय.
साहेब, अगतिकता नाही. आम्ही मगाशीच सांगितलं की संघर्षातनं मोठे झालेलो आहोत. आम्ही जे काय करतो, आता लाऊड टोन आणि सायलंट टोन असे काहीतरी हे असतात. आम्ही आक्रमक होऊन नाही करत असं
पण हा शिवसेनेचा पिंड नाही ना, हा शिवसेनेचा DNA ना, DNA नाही आहे. ही वेगळी शिवसेना वाटत नाही का तुम्हाला?
नाही ना. शिवसेनेचा DNA म्हणजे उठसूट कोणाच्या पण कानपाडीत मारायचं, कुठे पण बोलायचं, ही भूमिका नाही.
नाही, मी म्हणत नाही कानपडीत मारा, पण शिवसेना
पण आम्हाला जे करायचं आहे ते आम्ही शांतपणानं जर करून घेत असू, शांतपणानं जर आम्ही संघटना वाढवत असू, तर कशाला आक्रस्ताळेपणे करायचा?
हां.
बरं, तुम्हाला त्याची गरज वाटत नाही. बरं, आता मुंबईत काय होतं आहे, महापालिका निवडणुका येऊ घातलेल्या आहेत जवळ. मुंबईमध्ये ठाकरे बंधू एकत्र आलेत. तुमचं मधल्या काळामध्ये राज ठाकरेंकडे फार येणं जाणं होतं. म्हणजे उदय सामंत कुठे कमी पडले राज ठाकरेंना कन्व्हिन्स करण्यात की त्या त्या काळात निघून गेले?
नाही, राज ठाकरे साहेबांकडे जे मी जायचो ते कुठेही राजकीय चर्चेसाठी जायचो नाही. मी अनेक वेळा सांगितलं. दोन महत्त्वाच्या भूमिका होत्या. एकदा गैरसमज झाला होता म्हणून मी गेलो होतो की <clears throat> Marathi भाषेच्या संदर्भामध्ये काही गैरसमज होते, ते मी शिंदे साहेबांना सांगून गेलो होतो. दुसऱ्या वेळी विश्व मराठी संमेलनाला एका फोनवर ते आले होते, त्यांचे आभार मानण्यासाठी गेलो होतो आणि अनेक वेळा त्यांच्याशी फोन करून राजसाहेब मला गप्पा मारायला यायचं आहे म्हणून मी गेलेलो आहे.
काय गप्पा मारायचा तुम्ही अशा?
नाही, राजकीय काहीच नाही. इव्हन शिंदे साहेब देखील जेवायला गेलेले आहेत, गणपतीला गेलेले आहेत.
राजकारण सोडून.
त्याच्यामुळे राजसाहेबांबरोबरची दोस्ती ही सगळ्यांचीच आहे. म्हणजे राज ठाकरे असं व्यक्तिमत्व आहे की त्यांच्याबरोबर दोस्ती कुणीही करावी, त्यांच्याशी गप्पा मारायला मजा येते. पण याचा अर्थ त्यांनी UBT बरोबर युती केली हे आम्हाला मान्य आहे, हे कदापि मान्य होणार नाही. आणि म्हणून मी राजसाहेबांना कधी कधी विनंती करतो, प्रेसमधून हल्ली मी भेटायला गेलो नाही, मला खिचडी खायला राजसाहेबांनी बोलवलं नाही, राज ठाकरे साहेबांनी गेलो तर हे पण विचारणार आहे की स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान करणाऱ्या लोकांबरोबर तुम्ही कसं काय युती करू शकता? तुमचा जो स्वभाव आहे त्या स्वभावानुसार तुम्ही करू शकत नाही. तर ते कारण काय? मी कधीतरी गप्पात त्यांना विचारेन ना. त्याच्यानंतर परवाचा तुम्ही मोर्चा जर बघितला असेल तर तो पूर्ण राज ठाकरे ओरिएंटेड मोर्चा होता. हे बाकी सगळे काय म्हणतात त्याला पाहुणे कलाकार होते तसं बघायला गेलं तर. ऐकायला राज ठाकरेंचं आलं होतं, पण आता झालंय कसं मुंबईत, त्यांच्या जीवावर आपल्याला कुठेतरी संधी मिळेल हा सगळा प्रयत्न चालू आहे.
पण मग ते मुद्दा जो मांडतायत तो तर त्यांच्यापेक्षा जास्त आक्रमकतेने म्हणतात. वोट चोरीचा मुद्दा म्हणतात, मतचोरीचा मुद्दा म्हणतायत, अत्यंत चुकीच्या पद्धतीने मतं वाढलेली आहेत, असं अगदी सार्वजनिक शौचालयांमध्ये मतदार नोंदणी झाली, आयुक्तांच्या घरी नोंदणी झाली वगैरे वगैरे. अगदी त्यांनी गाडीभर पुरावे तिकडे आणलेत सगळे.
नाही, पुरावे आता ते मतदार यादीचे होते की नाही आता मला माहीत नाही, पण मी तुम्हाला तसं बिहारनंतर कदाचित ते शांत झालं आहे.
बरं.
वोट चोरी, वोट चोरी हे इकडनं बिहारमध्ये गेलं, नंतर तो डेमो दाखवण्यात आला दिल्लीमध्ये, दाखवलं ना, सांगतो ना.
राज ठाकरेंनी पण दाखवला.
त्याच्यानंतर बिहारची निवडणूक झाली आणि बिहारच्या निवडणुकीमध्ये गंमत अशी झाली की दुबारचं जे काही तिथं वोट चोरी प्रकरण काढलं, मग सुप्रीम कोर्टानं निर्णय दिला, त्यांना 65 लाख मतदार हे काढून टाकले, तरीसुद्धा NDA आले. त्याच्यामुळं एक यांना कळलं की आपण काही जरी केलं तरी नरेंद्र मोदी साहेबांचं नेतृत्व हे सर्वमान्य झालेलं आहे. आपण किती डोकं आपटलं दगडावर तरी आपण रक्तबंबाळ होऊ, पण दगडाचं काय होणार नाही हे निश्चित झालेलं आहे. वोट चोरी हे कधीपर्यंत होतं? जोपर्यंत बिहारचे 65 लाख मतदार कमी होत नव्हते, ते कमी झाले, मतदान झालं, 2/3 मेजॉरिटीने परत आले. तेच BMCमध्ये होणार आहे, तेच स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये होणार आहे. मी नगरपालिका नगरपंचायतीचं तुम्हाला सांगतो आणि कमलेशची दुसरी एक महत्त्वाची गोष्ट सांगतो, मी कोणाची चूक काढत नाही. काही लोकांनी मतदार याद्या ह्या वर्षी बघितल्या, कधी मतदार याद्या बघण्याचा प्रश्न झाला नव्हता. त्याच्यामुळं मतदार यादी बघितल्यानंतर एक लक्षात आलं पाहिजे, पहिल्या पानावर लिहिलेलं असतं काय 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 याच्यात कोण आहेत, कसे आहेत, काय आहेत. पण ते लिहिलेलं असू दे तर जाऊ दे, ते कुठचं आहे काय आहे ते नंतरचा प्रश्न. पण मतदार यादी ज्यावेळी जाहीर होते ना, त्यावेळी निवडणूक निर्णय अधिकारी एक कार्यक्रम जाहीर करतो. टायपिंग मिस्टेक असेल तर बदला, क्लेरिकल मिस्टेक असेल तर बदला, शिफ्ट करायचं असेल तर बदला, मयत असतील तर नावं कमी करा, तुम्हाला दुसरीकडे कुठं जायचं असेल तर बदला. हे सब ठरलेली प्रोसिजर आहे. पण जे मतदार याद्या बघतच नाहीत, जर बघितल्या असत्या
नाही, पण त्यात फ्लॉज भरपूर आहेत. म्हणजे त्यांचे मुद्दे उपस्थित केले जातात, अर्थात त्याच्यावरती एक वेगळी आपण मुलाखत करू शकतो, पण फ्लॉज आहेत त्याच्याबद्दल राज ठाकरे बोलत आहेत आता. म्हणजे तुम्ही म्हणतात की राज ठाकरे उद्धव ठाकरेंसोबत गेले, चला तो एक वेगळा मुद्दा आहे. पण पॉलिटिकली एकत्रित
नाही, तो तर लोकशाहीतला प्रत्येकाचा अधिकार आहे, त्यांनी कोणी कोणाबरोबर जावं.
ताकद हा शिवसेनेला
पण मी तुम्हाला अजून एक गंमत सांगतो की मतदार यादीच्या बाबतीमध्ये मी देखील कधीही डिबेटला यायला तयार आहे.
नक्कीच करूया आपण. आता मला फक्त आजचा मुद्दा तो आपण खरं त्याच्यावर खूप मोठी चर्चा करू शकतो, कारण तो खरंच मुद्दा खूप मोठा आहे. पण राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र येण्याने मराठी मतांचं कन्सॉलिडेशन होईल आणि त्याचा फटका शिवसेनेला बसेल
असं मला नाही वाटत, अजिबात वाटत नाही.
नाही वाटत?
महानगरपालिकेच्या निकालानंतर कमलेशजी मला परत एकदा बोलवा टू the पॉईंटला.
नक्की.
मी हेच सांगेन की कुठच्याही परिस्थितीमध्ये BMCमध्ये महायुतीची सत्ता येणार, हे मी तुम्हाला रिझल्ट नंतर देखील सांगायला येईल.
BMCमध्ये नेहमीच शिवसेना हा मोठा भाऊ राहिला आहे, तसाच आग्रह असेल?
तसंच आग्रह ठेवू ना.